नमस्कार, Ashish Dattu YouTube चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आज अशाच एका स्पर्धा परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन मी आलेला आहे. चॅनलला जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त स्पर्धा परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. आजच्या व्हिडिओचा प्रमुख टॉपिक आहे महाराष्ट्रातील प्रमुख आंदोलने. हे आंदोलनांचं नाव काय आणि त्यांनी आंदोलन कोणी केले हे आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. चॅनलला नवीन आल्यानंतर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. अत्यंत उपयुक्त माहिती आहे. सर्वप्रथम आंदोलन आहे चिपको आंदोलन, हे सुंदरलाल बहुगुणा यांनी केलेलं आहे. दुसरं आहे नर्मदा बचाव, हे मेधा पाटकर यांनी केलेलं आहे. तिसरं आहे अंधश्रद्धा निर्मूलन चळवळ, नरेंद्र दाभोळकर यांनी केलेले. जल नदी बचाव आंदोलन डॉक्टर राजेंद्र सिंह, भ्रष्टाचार निर्मूलन आंदोलन अण्णा हजारे, झेंडा सत्याग्रह नागपूरकर नेते, भूदान चळवळ सर्वोदय चळवळ विनोबा भावे, भारत जोडो आंदोलन बाबा आमटे, नामांतर आंदोलन बाबा आढाव, वंदे मातरम आंदोलन गोविंदभाई श्रॉफ, अप्पिको आंदोलन पांडुरंग हेगडे, असहकार चळवळ सवनीय कायदेभंग, चले जाव आंदोलन, वैयक्तिक सत्याग्रह महात्मा गांधी. अशा रीतीने आपण आज प्रमुख आंदोलने व ते कोणी केले याची इत्यंभूत माहिती असणारा व्हिडिओ पाहिला. आपल्या चॅनलला जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशीच स्पर्धा परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी चालू घडामोडी अंतर्गत IMP घटकावरती आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्व व्हिडिओ आपण अपलोड करत असतो. चॅनलला जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच तुम्हाला चालू चालू घडामोडी अंतर्गत विविध प्रकारची उपयुक्त अशी माहिती आपल्या यूट्यूब चॅनलवरती बघायला मिळेल. धन्यवाद.